आपल्या जे सैन्य दल आहे, या तिन्ही दलाचं मुख्य कार्यालय कोठे आहे? तुम्ही चर्चा करून सांगा बरं का, उत्तर करायचं उत्तर सांगण्याच्या दहा मार्क आहे.
तुम्ही ना तुम्ही हात वर करायचा, तुम्ही हात वर करायचा, तुम्ही हात नाही वर करायचा,
तुम्ही हात वर नाही करायचं. ह्यांचं उत्तर जर चुकलं तर तुमच्याकडे पास होईल तो प्रश्न. हा,
दुसऱ्याने हात नाही
नवी दिल्ली उत्तर बरोबर आहे.
मार्क दहा मार्क.
इंडियन मिलिटरी अकॅडमी कोठे आहे? इंडियन मिलिटरी अकॅडमी.
विचार करून सांगा, विचार करून सांगा.
बा गडबड करायची नाही, कारण दहा प्रश्न दहा मार्काला आहे. चर्चा करा हा, आणि मग तुमच्यात उत्तर फायनल करून उत्तर सांगा. चला बोला. डेहराडून कुठे आहे रे डेहराडून? उत्तर उत्तर प्रदेशमध्ये, उत्तरांचल, उत्तरांचल मध्ये बरोबर आहे उत्तर.
डायमंड
एनडीए राष्ट्रीय संरक्षण प्रबोधनी एनडीए कोठे आहे? तुम्हाला डायमंडला प्रश्न आहे हा. एनडीए
मराठी सांगा सर, मराठी.
राष्ट्रीय संरक्षण प्रबोधनी, राष्ट्रीय संरक्षण
खालवासला पुणे महाराष्ट्र.
अरे तुम्ही विचार करून सांगा.
प्रबोधनी कोठे आहे?
हा सांगा.
हा
खालवासला पुणे महाराष्ट्र.
खडकवासला.
खडकवासला, खडकवासला.
हा
पुणे महाराष्ट्र.
खडकवासला पुणे, आपल्या महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये खडकवासला या ठिकाणी राष्ट्रीय संरक्षण प्रबोधनी आहे.
सर्वांना एकदा
एनडीए म्हणजे नॅशनल डिफेन्स अकॅडमी.
घाई करू नका.
बर, भारताचे पहिले कमांडर इन चीफ, भारताचे पहिले कमांडर इन चीफ कोण? भारताचे पहिले कमांडर इन चीफ कोण होते? कमांडर इन चीफ, मी वायुदलाचे भूदलाचे प्रमुख विचारलेले नाही. commander in Chief तुम्ही फोडू नका उत्तर, तुमचं ऐकून हे जर यांनी सांगितलं तुमचं बोनस आहे.
Golden bro.
हा, कमांडर इन चीफ टायमिंग. हा, हा, नाही नाही, यांना त्यांचा टाइम नाही द्यायचा. हा, जे एम करिअप्पा बरोबर आहे. बोनस द्या यांना. बोनस द्या, बोनस बोनस पाच
किती?
सर, बोनस पाच ना?
मार्क, पाच मार्क, पाच मार्क बोनस द्या. आता यांना प्रश्न आहे, यांच्यासाठी पहिला प्रश्न आहे पुढील.
उभं लिहा, उभं. उभं लिहा, उभं.
ठीक का?
हां, प्लस फाय करा सरळ.
घटना समितीचे, भारताची जी संविधान निर्माण करण्याची जी घटना होती, संविधान निर्माण करण्याची समिती होती, त्याला घटना समिती म्हणतात. या घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? घटना समितीचे अध्यक्ष
ए.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद. उत्तर हा.
तुमच्यासाठी आता क्वीन्स.
भारताची राज्यघटना तयार झाली आणि मग त्या घटनेनुसार आपला देश राज्यकारभार सुरू झाला कधीपासून? ही राज्यघटना कधीपासून अंमलात आली? भारताची राज्यघटना कधीपासून अंमलात आली? तुम्हाला नाही, पुढल्या वेळेस तुम्ही तयार करून घ्या, पुढे आला पाहिजे तुम्ही तयारी. तुम्हाला सर्वांना सांगितलं.
चला, विचार करून सांगा, टायमिंग चालू होईल. ए.
घटना हा
सव्वीस.
ओके, गुड, बरोबर आहे.
धक्का
केवळ सव्वीस जानेवारी नाही तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून आपल्या भारतामध्ये संविधानानुसार कारभार सुरू झालेला आहे.
डायमंड्स.
हा घटना, राज्यघटना आपली तयार करण्यासाठी समिती नेमली, त्याचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद होते. आणि मसुदा जो तयार करायचा होता, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरोबर आहे उत्तर. भांगडा. आपल्या भारतामध्ये विविध प्रकारची नृत्य प्रत्येक राज्यामध्ये केली जातात. भांगडा नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर बरोबर आहे, पंजाब. पंजाब राज्याचा नृत्य आहे भांगडा.
आता प्रश्न
पंजाब रायडर्स.
ओके. साहित्य क्षेत्रातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार कोणता? साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्कार. बरोबर आहे उत्तर.
क्वीन्स.
हिराकुंड धरण कोणत्या नदीवर आहे?
विचार करून सांगा.
हिराकुंड धरण कोणत्या नदीवर आहे?
विचार करून सांगा.
महानदी. उत्तर. पुढे आपण आहारामध्ये वेगवेगळे जीवनसत्व क्षार घेत असतो, आपल्या अन्नामधून मिळत असतात.
टायमिंग.
आणि या अन्नामधून जर आयोडीन आपल्याला पुरेशा प्रमाणात जर मिळालं नाही तर या आयोडीनच्या कमतरतेअभावी आपल्याला एक रोग होतो. कोणता रोग होतो? बरोबर आहे उत्तर.
सांगतो बरोबर सगळं.
पुढे भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी. बरोबर आहे उत्तर. ओरडायचं नाही, काय उत्तर अजिबात ओरडायची नाही. मी त्याला हाकलून दिलं जाईल बाहेर. ते सांगितलं ना त्याला, सांगितलं मी. पहा, सर्वांना शांततेत तुम्हाला टाळ्या वाजवायला मी तुम्हाला देतोय संधी, पण वेगळं काही वेगळं काही करायचं नाही आपल्याला. आपल्या शिस्तीचं प्रदर्शन दिसलं पाहिजे. आपल्या लोकसभेचे जे सभापती आहेत यांचे वेतन आणि भत्ते ठरवण्याचे अधिकार कोणाला आहे? की कोण लोकसभे लोकसभेच्या सभापतीचे वेतन व भत्ते कोण ठरवतं? राष्ट्रपती. उत्तर बरोबर आहे. जगातील सर्वात लांब नदी कोणती? जगातील सर्वात लांब नदी.
जगातील.
हा, नाईल उत्तर बरोबर आहे. भारतातील सर्वात लांब नदी कोणती? गंगा. उत्तर बरोबर आहे. महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी गोदावरी. बरोबर आहे.
भारताचे सध्याचे गृहमंत्री कोण आहेत? भारताचे सध्याचे गृहमंत्री कोण आहे? हा, बरोबर आहे उत्तर. आपल्या भारताचे जे पंतप्रधान आहेत, हे पंतप्रधान एका राज्याचे मुख्यमंत्री होते. त्या राज्याचं नाव कोणतं? हा, गुजरात उत्तर बरोबर आहे.
डायमंड ग्रुप
आधी पब्लिकमध्ये डिस्कशन करा, एकट्याने सांगू.
ए प्रत्येकाने चौघामध्ये विचार करून सांगा, विचार करून सांगा, वेळ घ्या जरा थोडा.
इस्रो, इस्रो याचा I S R O ISRO याचं जे कार्यालय, मुख्य कार्यालय ते कोठे आहे? इस्रोचे मुख्य कार्यालय कोठे आहे?
डायमंड ग्रुप
इस्रोचे कार्यालय कोठे आहे? हा,
बोला
चुकलेला आहे उत्तर. आणि हा पास झालेला. पुढे बोनस आहे तुम्हाला पाच मार्क.
काय
बेंगलुरू उत्तर चुकलेलं आहे आणि हा पुढे गट आला, ह्यांना ह्यांना पाच बोनस मिळेल. हा हा बरोबर आहे उत्तर.
तिरुवनंतपुरम.
पंजाब रायडर्स आघाडीवर आहे.
ओके, हा प्रश्न कोणाचा होता? डायमंडचा होता.
कोणाला?
हा, आता गोल्डनचा प्रश्न विचारा. नाही, तो बोनस आहे, तो बोनस आहे.
बोनस बोनस होत ते, त्यांचा प्रश्न नव्हता तो.
त्यांचा प्रश्न आहे, प्रश्नातच सांगितले, शून्य मार्क दिले त्यांनी. प्रश्न आंतरराष्ट्रीय जगाचा आंतरराष्ट्रीय कामगार दिन कोणता? एक मे उत्तर बरोबर आहे. हा पहिला राऊंड पूर्ण झालेला आहे. पहिल्या राऊंड नुसार एकूण मार्क सांगा आणि मार्क उचलून वरती घ्या आणि मग पुन्हा ते पुसावं लागेल.
मार्क करा
तर आपल्याला हा पहिला राऊंड, पहिल्या राऊंड मध्ये पंजाब रायडर साठ गुणासह पहिल्या नंबरला आहे.
काय का
दुसऱ्या नंबरला इंडियन क्वीन्स पन्नास गुणासह दुसऱ्या नंबरला आहे. आणि तिसरा आणि चौथा डायमंड ग्रुप आणि गोल्डन ग्रुप तिसऱ्या आणि चौथ्या नंबरला आहे. ओके. भारतातील सर्वश्रेष्ठ असा पुरस्कार कोणता?
Punjab Riders,
भारतातील सर्वश्रेष्ठ पुरस्कार कोणता? भारतरत्न. उत्तर बरोबर आहे.
Indian Queens.
हा भारतरत्न पुरस्कार भारतामध्ये सर्वात प्रथम हा किताब पुरस्कार कोणाला देण्यात आला?
एक.
भारतरत्न हा पुरस्कार सर्वप्रथम कोणाला देण्यात आला? विचार करून सांगा.
विचार करून सांगा, वेळ घ्या, विचार करून सांगा.
हा, बरोबर आहे. त्या भारताचे पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जे एक शिक्षक होते, त्यांना भारताचा पहिला भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना गौरव करण्यात आला. त्यांची जयंती आपण पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरे करतो. हा भारतरत्न पुरस्कार महिलांमध्ये देखील महिलांमध्ये महिलांना देखील देण्यात आलेला आहे. भारतातील कोणत्या महिलेला भारतरत्न हा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे? ती महिलेचं नाव काय? इंदिरा गांधी. बरोबर आहे उत्तर. ज्यांना आपण आयर्न लेडी ऑफ इंडिया आपण म्हणतो, अशा आयर्न लेडी ऑफ इंडिया भारताच्या पंतप्रधान होत्या. भारताची पहिली महिला पंतप्रधान, पहिली भारतरत्न पुरस्कार विजेती महिला. भारताचा सर्वोच्च शौर्य पुरस्कार कोणता? शौर्य पुरस्कार भारताचा, जरा विचार करून सांगा. भारताचा सर्वोच्च शौर्य पुरस्कार परमवीर चक्र. उत्तर बरोबर आहे.
दोन
आणि नाही, एक नाही, महावीर सगळ्यात शौर्य पुरस्कार सर्वात परमवीर, त्याच्या खालोखाल महावीर, त्याच्या खालोखाल बाकीचे. पुढं राष्ट्रीय कवी असं कोणाला म्हणतात?
बोल आता.
राष्ट्रीय कवी असं कोणाला म्हणतात?
हात वर करायचं नाही, नंबर आल्यावर बोलायचं.
हा, उत्तर बरोबर आहे.
टाळ्या वाजल्या पाहिजेत.
मैथिली शरण गुप्ता हिंदी भाषेचे लेखक आहेत. त्यांना भारताचे राष्ट्रीय कवी असं म्हणलं जातं. राष्ट्रीय सूचनापत्र प्रकाशित केलं जातं. या भार-, भारताचं जे राष्ट्रीय सूचनापत्र आहे त्याला काय म्हणतात? उत्तर बरोबर आहे. खूप छान, खूप छान. पुढे, चंद्रावर पाऊल ठेवणारी पहिली व्यक्ती कोण? चंद्रावर पाऊल ठेवणारी पहिली व्यक्ती. मग मार्कात यायला पाहिजे होतं आपण पुढं, तुमचं स्वागत झालं असतं नक्की, झालं असतं का नाही? मग किती मार्क पडले आपल्याला? मग आपला अभ्यास कमी पडला. हा, उत्तर बरोबर आहे.
नील आर्मस्ट्रॉंग.
नील आर्मस्ट्रॉंग अमेरिकेचा अंतराळवीर चंद्रावरती गेला आणि चंद्रावर पाय पहिलं पाऊल टाकलं. पण अवकाशात जाणारा हा पहिलाच नाही आहे बरं का. याच्या अगोदर रशियाचा अंतराळवीर युरी गागारिन हा अंतराळामध्ये जाणारा पहिला मानव होता. आणि नील आर्मस्ट्रॉंग चंद्रावर जाणारा पहिला मानव आहे. क्रिकेट, क्रिकेटमध्ये गोलंदाज अकरा जणांचा संघ असतो आणि बॅटिंग करायला आल्यानंतर त्यांच्या फक्त दहाच विकेट जातात, अकरावा नाबाद राहतो. या दहाच्या दहा विकेट एकाच गोलंदाजाने घेण्याची कामगिरी एका गोलंदाजाने केलेली आहे.
ए.
तो गोलंदाज कोण? अनिल कुंबळे. बरोबर आहे उत्तर. या अनिल कुंबळेने एकट्याने दहाच्या दहा विकेट घेतल्या होत्या, सर्वच्या सर्व विकेट. भारताचे स्वित्झर्लंड, भारताचे स्वित्झर्लंड असं भारतातल्या कोणत्या राज्याला म्हणलं जातं? भारतातलं एक राज्य आहे की ज्याला भारताचं स्वित्झर्लंड असं म्हणलं जातं. जम्मू काश्मीर. उत्तर बरोबर आहे. रिओ ऑलिम्पिक याच्यामध्ये सर्वात जास्त सुवर्ण पदक कोणत्या देशाने जिंकली? रिओ ऑलिम्पिक दोन हजार किती साली झालं रिओ ऑलिम्पिक? दोन हजार सोळा मध्ये.
सोळा.
दोन हजार सोळा मध्ये रिओ ऑलिम्पिक झालं. त्यात सर्वात जास्त सुवर्ण पदक कोणत्या देशाने जिंकली? चीन. उत्तर बरोबर आहे. खूप छान. अगदी टस्सल झालेली आहे. असं हे कोण मोठे आणि पुढे गेलेलं नाही, अगदी टस्सल झालेली आहे, जोरदार.
आपल्या भारताची खेळाडू आहे पी व्ही सिंधू. ही सिंधू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॅडमिंटन. उत्तर बरोबर आहे. पी व्ही सिंधू ही बॅडमिंटन खेळते आणि या पी व्ही सिंधूचे गुरु, तिचे प्रशिक्षक कोण आहे?
P Gopichand.
P Gopichand. P Gopichand म्हणजे काय? पी म्हणजे काय? नुसतं बस तेवढंच पी. आपण जाणून घेतलं पाहिजे. कोण सांगेल? अरे प्रशिक्षक पी पी गोपीचंद म्हणजे पी म्हणजे काय? तोही बॅडमिंटनपटूच होता, पुल्लेला गोपीचंद. म्हणजे याचे नाव आपल्याला हे माहिती असलं पाहिजे. बरोबर आहे उत्तर त्यांचं. ओके, पुढे आपल्या भारत जगामध्ये एकूण खंड सात आहेत. त्यातील एका खंडाला काळे खंड असं म्हणलं जातं. हे काळे खंड कोणते? हा, आफ्रिका. उत्तर बरोबर आहे. खूप छान अभ्यास करून आले. ख्रिश्चन ईसाई ख्रिश्चन धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता? ख्रिश्चन ईसाई धर्माचा पवित्र ग्रंथ कोणता?
असू द्या, विचार करून सांगा सगळे. चला
प्रत्येक धर्माचा एक पवित्र ग्रंथ असतो. कुठल्याने तयार राहा.
बोला बोला बोला.
Time out. पुढे हा प्रश्न पुढील गटाला पास होतोय.
बोनस.
डायमंड
पुढील गटाला पास होतोय. ख्रिश्चन ईसाई धर्माचा पवित्र ग्रंथ पुढल्या तयार राहा, लक्ष ठेवा.
प्रश्न विचारला तुम्हाला, बोनस नाही.
बोनस आहे, बोनस आहे सर, बोनस आहे
नाही, त्याला पुढल्या गटाला पास होतोय. बोनस आहे, बोनस आहे, बोनस आहे, बोनस.
बोनस आहे.
सर. पुढच्या ग्रुपला.
हा, बायबल उत्तर बरोबर आहे. या गटाला बोनस द्या. ओके, हा गट, हा प्रश्न क्वीन गटाला होता, तो गटाला उत्तर देता आलं नाही. बोनससाठी डायमंडकडे गेलो आपण, डायमंडला उत्तर देता आलं नाही. गोल्डनने उत्तर दिलं, त्यांना बोनस मिळालेला आहे. आता डायमंडला प्रश्न आहे.
डायमंड.
भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? भारताचा जलचर प्राणी कोणता? नदीतील डॉल्फिन. उत्तर बरोबर आहे. गाण्या गाण्या गाण्या. लक्ष ठेवा, लक्ष ठेवा. तर गंगा नदीच्या मुखाजवळ आवाज आवाज भारतामधील गंगा नदी ती सर्वात लांब आहे.
ऐका.
या नदीच्या मुखाजवळ डॉल्फिन हे मासे आहे आणि ते आपला राष्ट्रीय जलचर प्राणी आहे भारताचा. शहाजहान आपल्या भारताचा वेगवेगळे सम्राट होऊन गेले. मुघल सम्राट शहाजहान याने एक किल्ला बांधलाय. शहाजहानने कोणता किल्ला बांधलाय? आग्र्याचा किल्ला शहाजहानने बांधला. बरोबर आहे उत्तर. किती झाले? चार झाले. आपण रोज राष्ट्रगीत म्हणतो. राष्ट्रगीत कोणतं म्हणतो रे आपण? जनगण मन. हे राष्ट्रगीत हे आनंदमठ या कादंबरीमधनं घेण्यात आलेलं आहे. या म्हणण्यासाठी मात्र वेळ ठरलेली आहे, तेवढ्या वेळेतच ते म्हणायचं असतं. किती वेळात म्हणायचं असतं? बावन्न सेकंद. उत्तर बरोबर आहे. आपल्या सूर्यमालेमधील सर्वात लहान सर्वात लहान असणारा व सूर्याला सर्वात जवळचा असणारा ग्रह कोणता? सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह आणि सूर्याला सर्वात जवळ असणारा ग्रह कोणता? उबू हा बुध. उत्तर बरोबर आहे. पुढे भूकंप लहरी मोजण्यासाठी, भूकंप कसा किती झाला मोजण्यासाठी कशाचा वापर केला जातो? भूकंप लहरी मोजण्यासाठी कशाचा वापर केला जातो?
आणि ते आपल्याकडेच आहे.
हो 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 जरा
टाइम घ्या.
हा, नाही, पुढे पास होतोय तो. भूकंप लहरी मोजण्यासाठी कशाचा वापर करतात? रिश्टर स्केल, बरोबर आहे उत्तर. बोनस आहे गोल्डनला. जो सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा आपल्या भारतामध्ये राम सुतार यांनी बनवलेला आहे आणि सर्वात उंच असा पुतळा आहे भारतामध्ये, एकशे ब्याऐंशी मीटर उंच, भारतातलं सर्वात उंच.
स्टॅच्यू
याला या पुतळ्याला काय म्हणतात?
इंग्रजीमध्ये कंकुन.
जो सरदार वल्लभभाई पटेल भारताचे उप पहिले उपपंतप्रधान, भारताचे पहिले गृहमंत्री, त्यांचा पुतळा गुजरातमध्ये आहे. त्या पुतळ्याला काय म्हणतात?
आला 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 आला.
बरोबर आहे उत्तर.
टाळ्या वाजू द्या, टाळ्या वाजू द्या, टाळ्या.
झाला का दुसरा राऊंड? दुसऱ्या राऊंडातील पहा कोण आघाडीवर आहे. लक्ष द्या, लक्ष द्या.
किती इथं?
पहा, चार नंबरला डायमंड गट आहे, तीन नंबरला क्वीन इंडियन क्वीन्स, दोन नंबरला गोल्डन गट आहे आणि एक नंबरला इंडियन रायडर. इंडियन रायडरसाठी जोरदार टाळ्या.